पाऊस, पाऊस, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा. पाऊस किती पाहिले पावसाळे, किती पाहिले हिवाळे, किती पाहिले उन्हाळे, ज्याचा त्याचा तो प्रश्न आहे. कोण किती भिजला, कोण किती रुजला पावसात, हाही त्याचा त्याचा प्रश्न. कोण उन्हामध्ये तापले, कोण उन्हामध्ये फिरले, हाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोण हिवाळ्यात थंडीमध्ये थंडीचा आस्वाद घेत फिरले, कोण थंडीमध्ये कुडकुडले, काकडले, हाही त्याचा प्रश्न आहे. मी एवढे पावसाळे पाहिले, मी तेवढे पावसाळे पाहिले, पण पावसात भिजलो किती, पावसाचा आनंद घेतला किती, यावरही आपले जीवन अवलंबून आहे. खूप उन्हाळे पाहिले, पण उन्हामध्ये किती तापलो, झाडाच्या सावलीत किती लपलो, उन्हामध्ये फिरताना तक्रार केली नाही, हेही कुणी काही सांगले नाही, हाही आपलाही प्रश्न आहे. खूप हिवाळे पाहिले, अंगावर कांबळी घेऊन, गोधड्या घेऊन झोपलो, हेही काही जुने नाही, पण निसर्गाचे चक्र सतत चालू राहिले आहे. माणसाचं जीवन हे तसंच आहे. किती गेले उन्हाळे, किती गेले पावसाळे, किती गेले हिवाळे, पण या ऋतुचक्रामध्ये कोण किती भिजले, कोण किती तापले, कोण किती कुडकुडले, हा एक जीवनाचाही अनुभव आहे. माणूस जगता जगता पावसाळे पण किती गेले ना किती आले, उन्हाळे किती गेले किती आले, पण या पावसाच्या पाण्यात, या हिवाळ्यात, या उन्हात किती जण तृप्त होऊन न्याहले, किती थंडीने कुडकुडले, किती तापले, किती झाडाखाली, हेही खूप महत्त्वाचे आहे. किती आले पावसाळे, कोण किती भिजले, कोण किती अनुभवाने रुजले, कोण किती अनुभवाने काकडले, कोण किती उन्हाने तापले आणि आपल्या शेवटी समाजासाठी उपयोग पडले आणि आपल्या शेवटी समाजासाठी उपयोगी पडले, हे खूप महत्त्वाचे आहे. हेही खूप महत्त्वाचे आहे. असे पावसाळे येतील, असे उन्हाळे येतील, असे हिवाळे येतील, पण त्यामध्ये सामोरे जाऊन आपले जीवन कुणी कुणी सुसंग केले, सुसज्ज केले, आनंदमय केले आणि जगाचा निरोप घेताना कोणतीही तक्रार कुरकुर न करताना अशा निघून गेले, अशा किती पिढ्या निघून गेल्या, अशा किती पिढ्या निघून गेल्या, पण हे हिवाळे, पावसाळे, उन्हाळे ते कायम राहिले, तेच कायम राहिले. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.